तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी पेमेंट भरलेले होते पण त्यांना अजूनसुद्धा वेंडर निवडीचे ऑप्शन आलेले नाही, पण काय काही शेतकऱ्यांचे अर्ज पण इथे Reject झालेले आहे, ती संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. काही महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भावांनो, मेन मेन काय काय गोष्टी तुम्हाला सांगतो. काही शेतकऱ्यांनी पेमेंट केलेले असून त्यांचा अर्ज Reject झाला आहे, तर भावांनो काय काय टेन्शन घ्यायची गरज नाही, त्यांना त्यांचे जे पैसे आहे ते त्यांना वापस करण्यात येणार आहे. तर भावांनो, आपले पैसे जे आहे ते आपल्याला कशा प्रकारे भेटणार आहे आणि ते किती दिवसात भेटणार आहे संपूर्ण माहिती देत आहे. तर भावांनो, विषय असा झाला आहे की बऱ्याचशा शेतकऱ्यांनी ऑनलाईन पेमेंट केलेले होते, पण त्याच्यातल्या काही शेतकऱ्यांना वेंडर निवडायचे जे ऑप्शन आहे ते आलेले आहे, पण काही शेतकऱ्यांना अजून पण वेंडर निवडायचे ऑप्शन आलेले नाही. तर भावांनो, काही शेतकरी याच्यामध्ये पात्र नसल्यामुळे त्यांना अजूनसुद्धा वेंडर निवडायचे ऑप्शन आलेले नाही, म्हणजे त्यांचा जो अर्ज आहे तो Reject केला आहे. आणि काय काही शेतकऱ्यांचे जे डॉक्युमेंट होते जसे की 7/12 किंवा कागदपत्रे त्यांचेवाले ते व्यवस्थित 7/12चा इश्यू असल्यामुळे किंवा कागदपत्राचा इश्यू असल्यामुळे त्यांचा जो अर्ज आहे तो होल्डवर ठेवण्यात आलेला आहे. तर भावांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन पेमेंट केलेले होते त्यांचे जे पैसे आहे भावांनो, त्यांना 1 ते 2 महिन्यामध्ये त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा करण्यात येणार आहे, किंवा ज्याने ऑनलाईन पेमेंट केलेले होते त्या वेबसाईटमधून जाऊन आपला बँक अकाउंट नंबर तिथे टाकायचा आहे. त्या बँक अकाउंटमध्ये आपले जे पैसे आहे भावांनो ते आपल्याला भेटणार आहे. भावांनो, ते बँक अकाउंटचं जे अजून ऑप्शन आलेले नाही आहे, पण काय काही शेतकऱ्यांचे जे अर्ज Reject झाला आहे त्यांना ऑटोमॅटिकली त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्यात येणार आहे. तर भावांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल त्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये.